तर नमस्कार मित्रांनो, ही बल्ल्याची पोज बघा.
वाव, असं कर ना, असं कर ना.
ही बल्ल्या मला गार्डनमध्ये पोज देते.
हम्म, हम्म.
आणखीन या तिच्या वेगवेगळ्या पोजेस.
अरे अरे अरे, थांब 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 पिल्लू, थांब पिल्लू, थांब थांब ना, थांब दोन मिनिट. चॉकलेट आणायला जायचं इथं उभा राहा. इकडे बघ, इकडे बघ, फोटो. हा तुला फुल देतो मी, तर इकडे बघ ना. थंबनेल करायचं आहे. हा असं कर ना, असं हे असं कर. हा इकडे इकडे बघून. बल्या तू इथं बसते का? इथं हा, इथं बस, इथं बस, इथं बस. हा थांब थांब, हा हा थांब. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. कार्टी नुसतं. इकडे बघ वरती. तिकडे किडा आहे का? तिकडे किडा.
लागलं. चला.